ठाकरे बंधू एकत्र आल्यास शिवसेनेची ताकद वाढेल असं म्हणत छगन भुजबळ यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आता सर्वत्र महाराष्ट्राच्या राजकारणात हीच चर्चा सुरू आहे, ठाकरे बंधू एकत्र येण्याची, कारण राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना प्रस्ताव दिला आणि त्यानंतर Uddhav Thackeray यांनी या प्रस्तावावर प्रतिसाद दिल्याचंही पाहायला मिळालेलं आहे.
तर ठीक आहे ना, प्रत्येकाची इच्छा वेगवेगळं हे आहे. म्हणजे मला असंच वाटतं, अहो दोन कार्यकर्ते आम्हाला जर मिळाले तर आम्हाला वाटतं की त्या वॉर्डामध्ये आमची शक्ती वाढते. काय आणि हे दोन्ही बंधू जे आहेत वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख आहेत काय? आणि ज्यांना महाराष्ट्रामध्ये आणि इतर ठिकाणी ओळखलं जातं, ते एकत्र आले त्यांची शक्ती वाढणार नाही. एखादा पडलेला आमदार सुद्धा आम्ही आमच्यामध्ये घ्यावा का आणि सांगतो आमची शक्ती वाढेल, आणि इथं दोघे लीडर्स आहेत. हे असं आहे की निश्चितपणे जे शक्ती वाढेल.